नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली गुड न्यूज. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी चोवीस पेड इन फेब्रुवारी चोवीस महिन्याच्या वेतनाबाबत आताची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्व आहार व संवितरण अधिकाऱ्यांना सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीत उपलब्ध विधा अनुदान सेवार्थ प्रणालीत दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पूर्वी अद्ययावत करण्याबाबत तसेच कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस देय डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन देयके पारित होणार नाही अशा सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. तर सदर शासन परिपत्रक दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस नुसार सदरची कार्यवाही माहे डिसेंबर दोन हजार तेवीस माहे जानेवारी चोवीसची मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र आहार व संवितरण अधिकारी यांची स्वाक्षरी वेतन देयकासोबत सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. राज्यातील बहुतांश आहार व संवितरण अधिकारी यांच्याकडून नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये जन्मदिनांक, नियुक्ती दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, नव्याने निर्माण झालेल्या पदाची नोंदणी, आधार क्रमांक, पॅन क्रमांक व इतर अनुषंगिक बाबी अद्ययावत केलेल्या नाहीत. यामुळे नवीन सेवार्थ प्रणालीत अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. यामुळे आता सदर नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये विधा अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सेवार्थ प्रणाली सद्यस्थितीत उपलब्ध नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक एकतीस जानेवारी तेवीस पूर्वी अद्ययावत करण्यात यावे. तसेच सदर कार्यवाही पूर्ण करून माहे जानेवारी चोवीस माहे फेब्रुवारी चोवीस मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरची कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे जानेवारी चोवीस पे इन माहे फेब्रुवारी चोवीस मासिक वेतन देयके स्वीकारली जाणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर मुदतवाढ दिलेल्या सर्व आहार व संवितरण अधिकारी यांची माहे डिसेंबर तेवीस माहे जानेवारी चोवीसची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जातील. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.